नमस्ते, मी Anita Shinde, Anita fashion and style या फॅशनच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत 2 ते 3 वर्षाच्या लहान मुलीची marathmoli nauwari sari कशी शिवायची आहे ते. तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हाला ही साडी संपूर्णपणे कशी शिवायची ते समजणार आहे. यासाठी मी नेहमीची सहावारी साडी घेतलेली आहे आणि ह्या साडीला आपण कट करणार आहोत. तर मी साडीची घडी घालून घेतली व्यवस्थित आणि आपण जेवढी साडीची उंची पाहिजे तेवढी आपण साडी कट करून घेणार आहोत. तर साडीचा जो खालचा काठ आहे त्या काठाप्रमाणेच आपण उंची घेऊन साडी ही कट करणार आहोत. तर साडीची उंची आहे 20 इंच आहे, तेवढीच आपण ही साडी कट करून घेत आहोत. तुम्ही हे व्यवस्थित बघा. साडी कट केल्यानंतर हा पदराचा भाग आहे आणि साडी आपण ही सुईची टाकलेली आहे, म्हणजे सुलट बाजू वरती आहे. तर वरच्या बाजूने आपण 20 इंच अधिक 20 इंच म्हणजे उंचीच्या दुप्पट घेतलंय आणि खाली उंचीच्या दुप्पट अधिक 10 इंच आपण घेतलेला आहे आणि आपण ह्या खुणा जुळवून घेणार आहोत. बघा, वरती 20 अधिक 20 आहे आणि खाली 20 इंच अधिक 20 इंच अधिक 10 इंच आपण घेऊन हे पट्टीने जोडून घेतलंय आणि याला आपण कट करतोय. हा आपला पदर कट करून झालेला आहे. साडी आपण फिरवून घेतली म्हणजे काठ हा वरच्या बाजूने गेलेला आहे. आता आपल्याला सरळ बाजूनेच ही साडी कट करायची आहे. तर यासाठी आपण 20 इंच अधिक 20 इंच म्हणजे उंचीच्या दुप्पट इथे मोजलेला आहे आणि याची सरळ रेष आखून घेतलेली आहे. आपल्याला हे इथपासून कट करायचं आहे. हा एक भाग मिळाला. आता दुसरा भाग आपल्याला जो पहिला भाग आहे तोच एकावर एक टाकायचा आहे आणि कट करायचा आहे. पण कट करण्याच्या अगोदर आपल्याला ह्या भागापेक्षा 10 इंच भाग हा जास्त पाहिजे, म्हणजे उंचीच्या दुप्पट अधिक 10 इंच आपण दुसरा साडीचा भाग कट करून घेत आहोत. हे आपल्याला ही खूण केली आणि आपण इथून हे कट करून घेणार आहोत. तर याप्रमाणे आपल्याला हे साडीचे 2 कास्टे मिळणार आहेत. याचा आपण Cutting करून घेतलं.
आता बघा, हा उंचीच्या दुप्पट म्हणजे 20 अधिक 20 इंच आहे. हा 20 इंच अधिक 20 इंच अधिक 10 इंच असा दुसरा भाग आणि हा पदर, असे आपले 3 भाग झालेत. आता आपण हे नेहमीचं अस्तर घेतलेलं आहे 80 सेंटीमीटर. आता याची घडी घालून घेतली आणि गुडघ्यापर्यंतच उंची आपल्याला मोजायची आहे. तर 14 ते 15 इंचापर्यंत उंची येते. तर मी इथे 15 इंच घेतलेला आहे आणि घडी आपण 10.5 इंच घातलेली आहे. इथून आपल्याला 8 इंच मोजायचं आहे. खाली आपल्याला घ्यायचं आहे 9.5 इंच, 2.5 इंच, हे बघा, आणि खाली 8 इंच आणि हे तिरकं जोडून आपल्याला हे कट करायचं आहे. इथे तिरकं 1.5 इंच घ्यायचं आहे आणि हा आकार देऊन आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. आपल्याला हे 2 पाय मिळणार आहेत. हे आपले 2 पाय कट करून झालेले आहेत. आता हे बघा, हे मी भाग, हा एक भाग ठेवून घेतला आणि हा एक भाग. तर आपल्याला उजवी जी माझ्या हाताची बाजू आहे त्याच्या जो किस्तकाचा गोल राऊंड आहे तिथे हा भाग चुन्याने जोडून घ्यायचा आहे आणि चुन्याची घडी वरच्या बाजूने मुडपली जाईल अशा प्रकारे हे आपल्याला चुन्या देऊन जोडून घ्यायचं आहे. त्यानंतर हा जो सरळ भाग आहे तो सुद्धा आपल्याला टिपेने जोडायचा आहे, पण आपण इथे 2 इंच सोडूनच इथे टिप मारून घेणार आहोत. दुसरा भागसुद्धा आपल्याला हा जो काही उजवा भाग आहे, उजवा किस्तकाचा राऊंड आहे तिथेच हा भाग जोडायचा आहे आणि चुन्या वरच्या बाजूने दुमडतील अशा प्रकारे आणि हे सुद्धा 2 इंच सोडून आपल्याला जोडून घ्यायचं आहे टिपेने. असे 2 आपले पाय तयार झालेत. त्यानंतर आपल्याला हे एकावर एक ठेवून घ्यायचे आहेत. हा जो मोठा भाग आहे तिथे आपण 16 इंचाची खूण केली.
ही खूण कशासाठी केली ती तुम्हाला नंतर समजणारच आहे. आता तिरका आपल्याला 5 इंच घ्यायचा आहे आणि गोल आकार द्यायचा आहे आणि ह्याची आपल्याला कटिंग करायची आहे. म्हणजे आपले दोन्ही जे कास्टे आहेत त्याचे राऊंड सारखे येतील म्हणून मी एकावर एक ठेवून हे कटिंग करून घेतले. हा भाग आपण बाजूला ठेवतोय. आता हा एक भाग आपण घेणार आहोत. ही जी काही 2 इंचाची खूण आहे तिथे आपण खूण केली आणि त्याच्यानंतर 1.5 इंचाची खूण केली आणि नंतर 3-3 इंचाच्या आपण खुणा करून घेतलेल्या आहेत. हे व्यवस्थित बघा. आता ह्या 2 इंच जिथे खूण आहे तिथे बोट ठेवायचं आहे आणि इथे आपल्याला ही घडी घालून घ्यायची आहे. व्यवस्थित बघा, ह्या सर्व घड्या आपल्याला ज्या खुणा केलेल्या आहेत तिथपर्यंतच आपल्याला ह्याच्या घड्या घालायच्या आहेत आणि एकावर एक ह्या घड्या येतील याची काळजी घ्यायची आहे. त्यातल्या पहिल्या आपण बाजूला पकडल्यात आणि खालच्याच घड्यांना मी पिन लावून घेतली. आता वरच्या 2 घड्यांचा मध्य काढला आपण बरोबर मधला भाग आणि याला आपण मुडपून घेऊन पिन लावून घेतलेले आहे. ह्या प्रकारे हे शिवून झालंय. त्यानंतर हा खालचा काठाचा आपण भाग घेतला आणि त्याच्या पाठीमागच्या बाजूनेच आपल्याला म्हणजे उलट्या बाजूनेच आपल्याला ह्या सर्व घड्या ह्या काठाच्या पेक्षा कमी येतील अशा आपण टाकून घेतल्यात. आणि टाकताना एक काळजी घ्यायची आहे, ह्या घड्या घालताना मध्ये पाव पाव इंच अंतर राहून ह्या घड्या येतील याची काळजी घेऊन आपल्याला इथे टाचण्या लावून घ्यायच्या आहेत. ह्या घड्या आपल्याला थोड्याशा शेजारी शेजारी करून आपल्याला हे अंतर करायचं आहे आणि हा भाग टाचणीने थोड्या वेळासाठी जोडायचा आहे. नंतर आपण याच्यावर टिप मारणार आहोत आणि हे अंतर आपल्याला 6 इंच ठेवायचं आहे. हा भाग आपला झालेला आहे. आता हा आपण दुसरा भाग घेतोय, दुसरा पाय घेतोय. आता याचा आपण ह्याच काठाचं पाठीमागे काठापेक्षा कमी अंतराच्या ह्या घड्या घालून घेतोय. आणि याला सुद्धा आपण एक टाचणी लावून घेणार आहोत.
त्यानंतर आपण हे सर्व भाग मशीनवरती शिवून घेतोय. हा भाग शिवलाय, आता दुसरा पण भाग त्याच प्रकारे शिवतोय आपण. आता बघा, हे 2 इंचापर्यंत आपण टिप मारून घेतली. हे बाहेर काढून घ्यायचं आहे. त्यानंतर जे खालचा अस्तर आहे ते आपल्याला पाठीमागे घ्यायचं आहे, त्याच्यावर टिप येणार नाही याची काळजी घ्यायची आहे आपल्याला. आणि आपल्याला हे चुन्याचं आपण घातल्या होत्या बघा, त्याच्यावर एक टिप टाकून घ्यायची. त्यानंतर ह्या भागाला पण आपण टिप टाकून घेतली आणि ह्या टाचण्या काढल्या. ही टाचणी आपण नंतर काढतोय. या प्रकारे आपले दोन्हीही पाय टिप देऊन जोडून झालेले आहेत. आपण अस्तरवरती हे भाग शिवून घेतलेत व्यवस्थित. आता ह्या उजव्या हात आहे माझा, तिथे आपल्याला हा पदर जोडायचा आहे. पदर जोडताना पदराची सुईची बाजू वरतून आली पाहिजे आणि चुन्यासुद्धा वरच्या बाजूने मुडपल्या जातील अशा प्रकारे घालायच्या आहेत. आणि वरती 1 इंच अंतरापर्यंतच हे आपल्याला शिवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपलं जे अस्तरचा हा जो पाय आहे त्याच्या खालच्या बाजूने आपल्याला 1/4 इंच दुमडून टिप टाकून घ्यायची आहे. आपले दोन्हीही पाय तयार झालेत. आता बघा, हा भाग आपण आधी खाली टाकून घेतलाय. त्यानंतर हा दुसरा भाग आपल्याला ठेवायचा आहे आणि याची जो राऊंड आहे त्याच भागाला बरोबर टिप टाकून घ्यायची आहे. दोन्हीही बाजूने आपल्याला टिप टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर हे असं पकडायचं आहे, हे तुम्ही व्यवस्थित बघा. आणि ह्या भागाला पण आपल्याला टिप टाकून घ्यायची आहे. हे बघा, ही टिप मी मारून घेतली. त्यानंतर आपल्याला ही साडी पूर्ण बाहेर काढून घ्यायची आहे.
ही साडी ह्या प्रकारे दिसतीये. हा बघा, आता आपल्याला हा पुढचा ओचा आहे तो जोडून घ्यायचा आहे. हा पाठीमागचा पदर आहे हा सुद्धा व्यवस्थित झाला आहे, पण आपल्याला हे भाग अजून आपल्याला याच्यावरती व्यवस्थित शिवून घ्यायचे आहेत. तर हा अगोदर आपण पुढचा ओचा व्यवस्थित शिवून घेणार आहोत. तो कसा शिवायचा ते बघा. हे बरोबर मध्यापर्यंत मध्य असा जुळवून घ्यायचा आहे. आणि याचा घडी घालून बरोबर मध्य काढायचा आहे. इथे आपण खून करून घेतली आणि ह्या काठाचा बरोबर मध्य घेऊन आपल्याला इथे हे जोडून घ्यायचं आहे. मध्ये या आपल्या चुन्या पण आपल्याला व्यवस्थित ठेवून ह्या सर्व भाग जोडून घ्यायचा आहे. हा बघा, मी मशीनवरती टिप मारून हे शिवून घेतलंय. आता हा पाठीमागचा भाग बघू आपण. हा पाठीमागचा काष्टा बघा, याचा मध्य घेऊन राहिलेल्या चुन्या आपण पुन्हा घालून बरोबर मध्यभागावर आपण हे टिपेने जोडून घेणार आहोत. इथे पण मी टिप मारून घेतली, म्हणजे आपला पाठीमागचा काष्टा आणि पुढचा ओचा हा व्यवस्थित शिवून झालेला आहे. इथे तुम्ही हा पदराचा भाग आहे, इथे तुम्ही किनारीला टिप मारू शकता किंवा काठ पण जोडू शकता. मी इथे काठ हा जोडून घेतलाय. आता काठ हा खाली आपला ह्या जो मागचा काष्टा आहे त्याच्या खाली व्यवस्थित जोडून घ्यायचा आहे टिपेने. हे बघा, हे दोन मिऱ्या आपल्या घेऊन 3 इंचापर्यंत टिप मारायची आहे आणि हे जोडायचं आहे, म्हणजे खालचा अस्तर आपलं दिसणार नाही. त्याचप्रमाणे पुढच्या भागाचं पण आपल्याला करायचं आहे. याच्या दोन घड्या ह्या व्यवस्थित ठेवून आपल्याला इथपर्यंत टिप टाकून घ्यायची आहे. 3 इंचापर्यंत टिप दिली तरी चालतं. ह्या टिप आपण देऊन घेतल्यात.
त्यानंतर पायाचा भाग आपल्याला ह्या पहिल्या दोन मिऱ्या सोडून आपल्याला तिसरी घडी पकडून हे व्यवस्थित पकडून आपल्याला इथे खालच्या पायाचा काठालाही व्यवस्थित पकडून इथे टिप मारून घ्यायचे आहे. हे तुम्ही व्यवस्थित बघा. दुसरा पाय पण आपण त्याच प्रकारे शिवणार आहोत. हा बघा, खालचा काठ व्यवस्थित धरायचा आहे. त्यानंतर ह्या दोन मिऱ्या सोडून द्यायच्या आहेत आणि तिसरी घेऊन आपण इथे व्यवस्थित फक्त काठालाच खाली टिप देणार आहोत. आता आपल्याला इथे ह्या भागापर्यंत याचा आपण बरोबर मध्य घेतलाय आणि इथे नेफा लावून घ्यायचा आहे. हा बघा, हा काठाचा आपण जेवढा काठ आहे त्याच्या इतकंच आपण शेजारचं कापड पण ठेवून आपण कापलेला आहे. त्यानंतर इथे घडी घालून घ्यायची आहे. इथे आपण नॉच दिलाय, इथपासून आपल्याला जोडायचं आहे. हे कसं ठेवलंय तुम्ही व्यवस्थित पहा आणि या प्रकारेच आपल्याला हा नेफा व्यवस्थित जोडून घ्यायचा आहे. ह्याच गोल आकाराला आपल्याला हे व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे. आता इथे बघा, हे जास्त भाग आहे, आपण हा कापून टाकलाय आणि इथे आपल्याला पुन्हा मुडपून टीप देऊन शिवून घ्यायचं आहे. हे तुम्ही व्यवस्थित बघा. ही नेफापट्टी आपली लावून झाली आहे आणि काठ बरोबर आपला ह्या शिवलेल्या भागावर व्यवस्थित येईल ह्या प्रकारे आपल्याला शिवून घ्यायचं आहे. या प्रकारे आपला पूर्ण ही साडी शिवून झालेली आहे.